माझा भाऊ आहे, याचं नाव आहे गोलू.
हा.
क्योंकि यो माझा भाऊ मोठा.
हाय गाईस, दररोज ब्लॉग बघता.
हाय गाईस,
रोज ब्लॉग बघता.
रोज रोज ब्लॉग बघतो आम्ही.
कुठे आल्या तुम्ही?
दहीसर मोरी.
दहीसर मोरी. अरे वा.
हाय.
मला माजले हा, पण तिकडे जाऊन तिकडे ये ना जरा, कसला माजली तो. चला तर काही चाललो दुकानावर. सकाळचं वाजलं साडेसहा वाजलं. या आपली जुली आहे. काय जुली, कसं आहे, बरं आहे ना? तिला हल्ली जरा एकदम कमी आपल्या व्हिडिओमध्ये येतं, तर रोशन भाऊ व्हिडिओ जरा कमी बनवतो ना म्हणून, नाही का जुली? जुली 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 ही आता हिला सवय झाली, आतमध्ये खोलतं, आतमध्ये जातं, झोपतं, स्वतः आता सगळा स्वतः करत असतं. चला आवाज बघा किती मस्त येतं. चला आता नाही बघा आपली मच्छी गाडी येऊन आईनी मावरा दुकानावर उतरला. आता गाडी इथं धुवलेली मस्त. हे बघा सगळा पाणी पाणी करून ठेवला. हे बघा मस्त धुवलेली हिला. चला आता याला जरा आता पाच मिनिटं लागतील चालू करायला. थंडी आहे ना, थंडीची चालू ना हो. चला चला तर गाईज पोहोचलो दुकानामध्ये. सगळा मावरा लावायची तयारी तर चालूच आहे. या साईडला मस्त मोठी वाव आणलेली आहे, तर पहिले वाव लावू. पंडितजी स्माईल निघले सकाळूच सकाळूच. काल तो होला नाही ना, काल त्याने कल्टी मारली. एवढा वाराच्या दिवशी गायब होतं त्याची मुला. लय त्रास दिले आणि आम्हाला. वा वा किती भारी आहे, मस्त पिवली पिवली धमाक वाव. सगळा मावरा लावून झालेला. मावरा तर जाम भारी आहे. या साईडला मस्त लाल कोलबी आहे, व्हाईट कोलबी आहे आणि हे आपलं पोचे. पोचे बिना गाबुलीच पण खायला मस्त. वाव बघा बघा किती मस्त मस्त मावरा इथं. बोंबील बघा कसं लय भारी. बोंबीलात, जिताऱ्यात, रावसत, हे हल सॉरी हे तो आहे ना बागरं आहेत, हे बागरं वेगळं आहेत, हलवं आहेत. अर्धा अर्धा किलो पावशेरचा असा हलवा आहे. या साईडला व्हाईट पापलेट आहेत, ही अर्धा किलो मध्ये तीन पापलेट आहेत. तीन सुरमा आहे, दीड किलोची सुरमा मस्त. या साईडला मोठा सरगा आहे.
पाऊन किलोचा एक सरगा मस्त सस मस्त तीन पण रावस ठेवलेल्या आहेत. मस्त राण्या आहेत बारीकशा. गावरी बघा यांची, राण्यांची पण लय भारी आहे. काठी आहे, काठी बघ नुसती चमकते, एक नंबर काठी लागेल खायला. या साईडला बारीक सुरमई आहेत. ही अर्धा किलोची साईज आहे, वेगवेगळी साईजचा इकडे बघा. आणि हे चिंबोऱ्या आणलेल्या आहेत. आपली निशाणी कंदील, तुम्हाला लांबशाच कंदील दिसन. लांबशा कंदील दिसला म्हणजे आपला दुकान आलेला. तर लगे आपला ते साईडला कपड्यांचा दुकान आहे.
दूध लावून घे.
आणि या पूजाताईला सोन्या दिल्या. ही माझी वाव आहे. या साईडला पूजाताईचा मावरा भरून ठेवलेला आहे. तेव्हा हे अजून टाकाचा बाकी आहे. ती मस्त मोठी तवार आहे. ही बघा किती मोठी आहे. आस्ती आस्ती कशी चमकत बघा ती. तशी कपल्यावर पण एकदम एक नंबर दिसत ना ती असा. आणि बोलार बघा किती मोठी आणलेली आहे. अं, आईने कापूनच आणली, म्हणजे ही आईला कशी कापायला तेवढी जमणार नाही म्हणून ही मार्केटच्या कापून आणलेली आहे. यो यो बघा, यो याचा काटा मधला कसना बघा तो. ये बघा मस्त बोलार कपलेली आहे, सुरमा कपलेली आहे, बरीच मोठी आहे. या साईडला ससा मासा नारवा आहे, यो बारीकसा कुपा आणि शेपटी बस हावरा. तर लवकर लवकर आपल्या दुकानामध्ये संपर्क साधा. यो डोक्याचा भाग आहे. सुरमा भाग किती मस्त वाटतं, लय भारी. या बघा रोज अशा आम्हाला पाजवायला लागतात. यो पाटा म्हणजे त्याला घसला ना असा काही गंज लागला असेल तो लगेच निघून जातोय. आता लोखंडाला असा लवकर गंज निघ नाही. बघा किती चिकनी दिसायला लागली ती, धवली सफेद. अजून एकदम घसली ना की अजून व्हाईट व्हाईट दिसन प्युअर. यो बघा त्यांनी वापस त्रास द्यायचा चालू केलेला. मार रश्शी. हा मग कामा कमी आहेत गे. चला लवकर लवकर या नाश्ता करायला. बघा ही मस्त दाल मुंडी आहे आणि या साईडला मस्त मटण आहे, मटण आहे सॉरी चिकन आहे. तर मस्त भाकरी आहेत. तर पहिले नाश्ता करून घेता. तीन भाकरी आहेत, तर या नाश्ता करायला मस्त गरम गरम आहे. चला तर काही पोचलो दुकानामध्ये. न दुपारचं वाजलं पावणे दोन वाजलं, अजून काही दुकान बंद काही आपला केला नाही. माझा दुकान तर बंद केलेला, फक्त आईचा दुकान बंद करायचा बाकी आहे. तर आईचा दुकान आज बंद नाही करता, आज अख्खा दिवस चालू ठेवता. आज लास्ट दिवस आहे त्याचे मुला.
दोघं जण जाऊन तिकडं.
हा
का आपला टेम्पो आलो तो खराब दिसला.
अरे ते पोरं नाही आपल्याला न्यायला सांगितलं आपण.
मग टाक जा जा तुझी ओलीशे मापटा होता.
हा टाइम बघा किती झाले, पावणे दोन वाजले. चला आता घरात जायला निघता. चला आता काही दुपारचं वाजलं, साडेतीन वाजलं. चला आता हे बघा मस्त एकदम आईने सगळा साफसफाई करून घेतलेला घेतलेला म्हणजे आईने स्वतः केलेला, घेतलेला नाही स्वतः केलेला. चला थोडीशी साखर, थोडीशी बुक्की, चहा पियाला या. मस्त खारी बिस्किट घेतलेला, तर मस्त पिऊन घेता. सोन्या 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 बघा आठ दिवसांच्या तो वापस येते. चांगला माजले हा, पण तिकडे जाऊन तिकडे ये ना जरा, कसला माजली तो. सोन्या हे सोन्या इकडे बघ, वरती बघ. सोन्या सोन्या वरती बघ रे. हा इकडे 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 इकडे. हा आता कसा दिसत, खायला पाहिजे का खायला? जय जय का. चला जायला निघता. पहिले ते यांच्या सगळा सामान उतरता, आपले बंटीला बोलवायला जाता. क येन दोन पाटी आहेत. चला ये बाबा लवकर लवकर. लो आपले बंटीला उठवाला. ये बाबा क हे डगर घेऊनच हे. ए बंटी बंटी तिसरा नंबर ना बंटी. आपल्या बंटीला घेतलेला, आता जायला निघू दुकानावर. याच्या मुला टाइम झाला, यो थोडा झोपला होता. चला तर काहीच पोहोचलो दुकानामध्ये. दुपारचं वाजलं चार वाजून जे सॉरी साडेचार वाजलं. तर मस्त एक ताक पिताना लगेच जायला निघता. या साईडला आपला टायगर मस्त झोपलेला. टायगर हा हे बघा असा आवाज दिल्या दिल्या उठला पाहिजे. तर गाईज बघा आपला क्यूट फॅन आहे, क्यूट फॅन आहे. बाबू कसा आहेस?
एक नंबर.
एक नंबर, मजेत ना?
हम्म.
मग कोणते कोणते व्हिडिओ बघत असतोस?
तुझे.
अजून कोणाचे?
अजून कोणाचेच नाही.
अरे वा वा वा, धन्यवाद धन्यवाद.
हम्म.
मग कुठे चालले?
कुठेच नाही, असाच इथं आल्या.
फिरायला आली तू?
नाही, इथं आल्या.
मग इथं नाक्यावर मच्छी बघायला आली आमची.
नाही, इथं मच्छी यायला आल्या.
मच्छी घ्यायला आली ना? काय घेतला?
इथून.
तिथून कुठून बी घेऊ दे, तिकडून जे ना ते इकडून जे, सगळं आपली दुकान, टेन्शन नाही घ्यायला. काय घेतला लवकर सांग.
हा तर हा कोलबी.
अजून खातो ना कोलबी?
अजून काय नाही. हा.
लय भारी आहे तू, लय क्यूट आहे रे.
याचा फेवरेट पिटबुल. यो गाईस, माझा यो भाऊ आहे.
हा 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 लवकर ये, लवकर ये, इकडे ये, पळू नको पळू नको. हा बोल लवकर.
यो माझा भाऊ आहे, याचा नाव आहे गोलू, क्योंकि यो माझा भाऊ मोठा.
हा मोठा भाऊ आहे,
हा, आणि बॉडी बिल्डर पण यो पण यो पण बॉडी बिल्डरच.
बॉडी बिल्डर. तू पहलवान बन, तू पहलवान बन, पहलवान.
हा पेलवान मीच बनणार आणि यो पण पेलवानच बनणार,
हा
क्योंकि यो माझा मोठा भाऊ आहे.
बघा जोडी बघा दोघांची किती भारी आहे, लय भारी.
उद्या संध्याकाळी चार वाजता बघ. हा, त्याच्यामध्ये दिसत तू. हा, नक्की बघणार ना?
हा नक्की.
हा, काय टाकायचं नाव?
हा लाडू.
लाडू
लाडू नाही, किशोरी मामी संपते.
सगळा बोलल, सगळा बोलल तो बरे ना.
हो, बघतो बघायला आला.
ए त्या आईला बोल, आम्ही रोशन संतेच्या सगळ्या व्हिडिओ बघतो.
हा
हा, आणि या दादाच्या पण बघतो सांग.
बोल तू बोल.
रोशन संतोष ते ये देवता पडले पडले
मला तुमच्या व्हिडिओ मध्ये फक्त तुमची ब आवडते, दुसरा कोण नाही आवडत.
बर
देवता.
म्हणजे आवडत म्हणजे ब ब ब लय भारी काम करतो तुमची, नुसती झटका मारतो ब.
काय शाळा तू.
आता मी पण स्क्रीन मध्ये दिसणार.
हा, लोक बोललो मामा बोलतो क बोतला रे तो.
का बोलला मला का माहित का बोलला?
ते पोऱ्याला क बोतला तो कोण?
भाऊस
माझा भाऊ.
भाऊ आहे का तो?
भाऊ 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 बोलत होता.
भाऊ बोलवता का?
ये आई जाती.
ते साईडला आपला बंटी भांडी घासतोय. बंटीला मदत करा आहे, कारण की माझी ड्युटी आता संपलेली आहे. वाजायला पावणे दहा. माझा असतं फक्त दुकान बंद करायचा आणि याचा काम असतं भांडी घासायचा. मी दुकान बंद कर करेशा यो भांडी घासून मोकला होतो, पण आज थोडासा लेट झाला माझ्या मुलात, त्यासाठी याला मदत करायला मी त्याला बोलवली. ही अशी रोज रोज अशी घासायला लागतं ना, आपल्याला घाण पटत नाही, स्वच्छता आपल्याला आवडतं, त्यासाठी आता रोज साफसफाई करायला लागतं.
हाय गाईस, दररोज ब्लॉग बघतो, दररोज
हाय गाईज,
रोज ब्लॉग बघता.
रोज रोज ब्लॉग बघतो आम्ही.
कुठे आल्या तुम्ही?
दहीसर मोरी.
दहीसर मोरी.
दहीसर मोरी. अरे वा वा.
हाय गाईस,
इकडं कुठे गेल तर?
इथे आम्ही आलतो पाचवीला आलतो, उसाटण्याला पाचवीला आलतो,
लग्नाला इथे येतो कुठे रे?
पाचवीला तो होता लग्नाला.
तिथं पाचवी.
पाचवीला.
पाचवीला मग काही खाला का नाही दालमुंडी?
हा, डाळ मुंडी घाला, मटण घाला.
दाल मंडी आणि मटण होता.
अरे बा वा वा, मस्त ताव मारले आज तुम्ही.
मा मा
हायला.
<laughs> पोरा असताल बघून. का रे बाबा, आवरा शांत शांत का बसले?
असं
रोशन दादा कुठं?
रोशन दादा पनवेलला,
रोशन दादा दुकानात गेलतो.
दुकानात नाहीये तो, तुला तिकडेच भेटेल आता पनवेलच्या दुकानावर जास्ती.
हा
तिकडे जातो आम्ही
हा तुम्हाला तिकडे जावं, तुम्ही दहीसरच ना रे?
दहीसर.
हा मग तुम्हाला तिकडून जवळ पडेल ना.
हो, असं हा
हम्म. मी इकडून आलतो तो गाडीवाल्याला थांबवला. चल जात
जा जा नीट जा नीट जा.
थांब
असती जा, गाड्या बघून जा रे बाबा. नो हा
आई, चल जा.
अरे अरे.
शंभर आहे.
दहीसर गाईज, पोचलो घरा. रच्च वाजलं दहा वाजलं. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल, एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.